solapur मार्केट यार्डामध्ये विकण्यासाठी आणलेले तुरीचे पोते चोरून नेल्याप्रकरणी तरुणाविरुद्ध तक्रारीनुसार गुन्हा नोंदवला गेला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी मार्केट यार्डातील शिवशक्ती ट्रेडर्स येथे घडली. या प्रकरणी पंडित मोहन धनगर, वय वर्ष 28, राहणार कोरडेवाडी, तालुका तुळजापूर यांनी फिर्याद दिली असून विराज हुसेन कांबळे, वय वर्ष 24, राहणार हनुमाननगर, रमाबाई आंबेडकर नगर, solapur यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला गेला आहे. यामध्ये फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीने 60 किलो वजन असलेले तुरीचे पोते विकण्यासाठी मार्केट यार्डात शिवशक्ती ट्रेडर्स यांच्याकडे आणले होते. सदर पोते MH 13 CU 2111मध्ये असताना त्याने ते चोरून नेले. त्यांची किंमत 4500 रुपये असल्याचे म्हणण्यात आले असून या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास नाईक बाबर करीत आहेत.